कलकत्ता शहर ज्या नदीच्या काठावर वसलेलं आहे ती आहे ही भागीरथी हुगळी नदी, गंगा नदीची उपनदी जिला म्हणतात. आणि हिंदू धर्मामध्ये पवित्र नदी, ज्याप्रमाणे गंगेला पवित्र नदी मानलं जातं त्याचप्रमाणे भागीरथी नदीला देखील पवित्र नदी मानलं जातं. तीच ही भागीरथी हुगळी नदी पश्चिम बंगालमध्ये जाऊन नंतर ती बंगालच्या उपसागराला मिळते. सुंदरबन देखील याच नदीचा प्रस परिसर आहे. या नदीवर तीन पूल आहेत, त्यातला हा विद्यासागर पूल, विद्यासागर सेतू म्हणतात याला. इंग्लिशमध्ये आपण सेतूला ब्रिज म्हणतो. हा विद्यासागर ब्रिज. नदीचं पात्र अतिशय रुंद आणि नदी एकदम भरलेली आहे. अनेक मोठ्या मोठ्या होडी, मोठ्या मोठ्या जहाज आहेत इथे. मालवाहतूक जहाज आहे. धुकं असल्यामुळे इथे सगळं पांढरं पांढरं असा रंग दिसतोय, धुकं पसरलेलं आहे. आणि ह्या तीराकाठी असलेलं हे खूप वर्षांपूर्वीचं वडाचं झाड.